मोरेगाव येथे शेतीच्या वादातून सख्ख्या भावाचा निर्घृण खून. सेलू तालुक्यातील मोरेगाव येथील मोरेश्वरी मंदिरात जेवणाची पंगत चालू असताना शेत जमिनीच्या वादातून मोठ्या भावानं सख्ख्या लहान भावावर धारदार शस्त्राचे वार करत खून केला. ही घटना सोमवार दिनांक दिनांक एकोणतीस रात्री सात ते आठ दरम्यान घडली. या प्रकरणी संशयित आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. मधुकर मारोतराव मगर वय वर्ष अडतीस राहणार मोरेगाव असं खून झालेल्याचं नाव आहे. या प्रकरणी मृताची पत्नी अलका मधुकर मगर वय वर्ष एकतीस यांनी दिनांक तीस दुपारी फिर्याद दिली. आरोपी राजेभाऊ मगर यानं मृताच्या गळ्यावर, डाव्या पायावर, तोंडावर आणि छातीच्या डाव्या बाजूस चाकून वार करून त्यांचा खून केलाय असं फिर्यादीनं म्हटले आहे. यावरून आरोपी राजेभाऊ उर्फ अशोक मारोतराव मगर वय वर्ष त्रेचाळीस राहणार मोरेगाव याच्यावर सेलू पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला. जामीन परत घेतल्याच्या कारणावरून दोन्ही भावांमध्ये वाद होता असं समजतं. घटनेनंतर पोलीस उपअधीक्षक सुनील ओव्हाळ, पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय चव्हाण यांनी घटनास्थळी भेट दिली. या घटनेचा तपास पोलीस उपनिरीक्षक अशोक जटाळ करत आहेत.